SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर महानगरपालिकेची प्लास्टिक कारखान्यावर मोठी कारवाई. महादेव कंपाऊंड येथे SK plastic नामक कंपनीमध्ये रात्रीच्या सुमारास प्लास्टिक पिशव्या उत्पादन करत असल्याची माहिती उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख यांना मिळाली असता आयुक्तांनी महानगरपालिकेचे आरोग्य विभाग प्रमुख मनीष हिवरे, मुख्य स्वच्छता निरीक्षक एकनाथ पवार, विनोद केने, प्लास्टिक निर्मूलन पथक प्रमुख जितेंद्र राठी व प्रदूषण मंडळाचे भूपेंद्र कुलकर्णी व त्यांच्या सहकार्यांनी कारखान्यावर धाड टाकत जवळपास 9 टन मॅट्रिक टन माल जप्त केला आहे. तसेच भवानीनगर येथील गोल्डन बेकरीमधून देखील बंदी असलेल्या प्लास्टिक पिशव्यांचा सर्रासपणे वापर होताना दिसून आला. त्यांच्याकडून देखील 15,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. उल्हासनगर शहरात जर कोणी प्लास्टिक कारखाना अथवा प्लास्टिकचा वापर करत असेल तर संबंधित माहिती देणाऱ्यांचे नाव देखील गुपित ठेवण्यात येईल, अशी अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांनी नागरिकांना आवाहन केले आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.